आता कसली सरकार? आता दोन दिवस काय, दोन वर्ष देखील सरकारशिवाय राज्य चालू शकतं. लोकशाही हळूहळू संपत चालली आहे. देशात आता हुकुमशाहीच्या वाटेनं जात आहोत. दलित वस्तीत कशा पैशांचा वापर झाला हे आम्ही दाखवलंय. यासाठी कसली चौकशी करता? तुमचे डोळे झाकलेत का? जिल्हाधिकारी कोणत्या आधारावर म्हणतात की असं काही झालं नाही, असं वक्तव्य imtiyaz jalil यांनी केलंय.
बघा, या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचे इलेक्शनचे रिझल्ट्स आलेले आहे ते बघता आपल्याला कळेल की म्हणजे खूप सारे असे कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत ज्याचा निकाल जे आलेला आहे ते खूप संशयास्पद आहे. म्हणजे कुठेतरी एक गावामध्ये तीनशे मतं झालेले आहे, तीनशे वोटिंग झालेली आहे, निकाल सहाशेचा आलेला आहे. एक कॅन्डिडेट आहे तो म्हणतो कमीत कमी माझ्या परिवारातले चार मतं तर काउंट करा, माझ्या बायकोचा, माझ्या आईचा, माझ्या मुलगाचा, माझ्या स्वतःचा, ते मतं आम्ही चार लोकांचाच बोलतो. तर ते दोन दोन मतं ही भाजपने आपल्या खिशात टाकलेलं आहे. ते स्वतः त्यांची आई म्हणतं. असे अनेक असे प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क निर्माण होतो. तर लोकांना नाही पाहिजे ना, मग कोर्टानेही सांगा ना, कोर्टाचाही काय इंटरेस्ट आहे की नाही मोदी साहेब म्हणत आहे की evm मशीन तर नाही, evm मशीनवरच होणार. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जे लोकांना पाहिजे ते लोकांना आपल्याला द्यायला पाहिजे. आता कसली सरकार बाबा, दोन दिवस काय दोन वर्षही तसं असं चालवत. त्यांचं काय आहे, त्यांच्याकडे आकडे आलेले आहे, दोन दिवस काय, दोन आठवडे काय, दोन महिने काय, उसमें हा हमारे को ऐसी चलाने का है उसमें. लोकशाही हळूहळू ह संपत चाललेली आहे देशामध्ये. ह हुकुमशाहीच्या आपण वाटेने आपण जात आहे.
आजपर्यंत राज्याला एवढे मराठा मुख्यमंत्री मिळाले, पण आमची एकही मागणी पूर्ण झाली नाही. त्यामुळे एखादा व्यक्ती मराठा आहे म्हणून त्याला मुख्यमंत्री बनवा म्हणत असेल तर त्याचा मागणीचा मराठा समाजाशी काहीही संबंध नसल्याचं मराठा नेते विनोद पाटील यांनी सांगितलंय. सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसिद्ध करत त्यांनी ही माहिती दिली.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा हा निर्णय त्या पक्षाने त्यांच्या सोयीप्रमाणे घ्यावा. राहिला मराठा समाजाचा विषय, मी आपल्याला स्पष्ट करतो, या अगोदर देखील ही निवडणूक आम्ही मराठा म्हणून लढलेलो नाही, ही निवडणूक आम्ही मतदार म्हणून याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. माझा प्रश्न असा आहे की जो समाज बत्तीस टक्के लोकसंख्येमध्ये आहे त्याला सोडून निवडणूक होऊ शकते का? तर होऊ शकत नाही. त्यामुळे समाजाने योग्य उमेदवाराला मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण जो मला प्रश्न विचारला की मराठा समाजाची भूमिका काय, आमची भूमिका असण्याचं काही कारणच नाही. आणि या पलीकडे मी थोडं स्पष्ट सांगतो की आमची जी लढाई आहे ती नेतृत्वाविरोधात आहे. आजपर्यंत महाराष्ट्र समाज अर्ध्यापेक्षा अधिक नेतृत्व किंबहुना डझनापेक्षा जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचेच होते. आम्हाला आरक्षण मिळालं का?
आमच्या मागण्या मान्य झाल्या का, तर याचं उत्तर आहे की नाही. त्यामुळे एखादा व्यक्ती जर आज असं भासवत असेल की मी मराठा आहे म्हणून मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करा, त्यांच्या ती भूमिकेशी मराठा समाज कधीही सहमत होऊ शकत नाही. आमच्या मागण्या तशाच्या तशा प्रलंबित आहे. त्यामुळे ज्या कोण पक्षाला त्यांचा मुख्यमंत्री करायचा असेल त्यांनी त्यांच्या मेरिटवर करावा. फक्त एखादा मराठा आहे म्हणून त्याला करावं, एखादा मराठा नाही म्हणून त्याला करू नये, या प्रक्रियेशी मराठा समाजाला देणं घेणं नाही. आज देखील मराठा समाज नैराश्यातून जातोय. आमच्या समोर ते संकट आहे. समाजाला न्याय मिळवून देण्याचं हे कार्य आमचं बाकी आहे आणि जे कोणाचं सरकार येईल त्या सरकारच्या विरोधात, त्या सरकारच्या समोर लढण्याची मराठा समाजाची तयारी आहे, होती आणि राहील. त्यामुळे मराठाच मुख्यमंत्री व्हावा याच्याशी आमचा संबंध नाही.
शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व आणि काँग्रेससोबत जायचं नाही हे विचार होते. मात्र उद्धव ठाकरेंनी हे विचार पायदळी तुडवत काँग्रेससोबत गेले म्हणून आम्ही बाजूला झालो. मात्र याआधी आम्ही त्यांना सांगितलं होतं, महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही घेतलेला निर्णय पटलेला नाही. शिवाय शिवसेना प्रमुखांनी कधीच पद घरात ठेवलं नाही. मग उद्धव ठाकरेंनी एवढं का गडबड केली? उद्धव ठाकरेंनी केवळ पुत्र हट्टापोटी माती करून घेतली. आदित्य ठाकरेंनी सर्वात आधी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेच नाव समोर आणलं. उद्धव ठाकरेंनी जर eknath shinde सारख्या कर्तबगार कार्यकर्त्याला समोर केलं असतं आणि स्वतः रिमोट कंट्रोल म्हणून वापर करायला हवं होतं, यामुळे शिवसेना वाढली असती आणि ठाकरेंचं नाव तसंच राहिलं असतं, अशी घणाघाती टीका शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी केली आहे.
तुडवले म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आणि त्याच्या अगोदर आम्ही दोन तीन वेळा सांगितलं पण होतं की हे महाराष्ट्रातील जनतेला पटलेलं नाही आहे, कारण मॅन्डेट जो होता तो शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीचा होता. असं असताना जर तुम्ही दुसऱ्या पक्षाशी युती करत असाल, ज्यांना जे शिवसेना प्रमुखांना कधीच आवडले नाही, आणि मग ते त्यांनी केलं. आणि मुळात म्हणजे मला एक गोष्ट कळत नाही आहे, शिवसेना प्रमुखांनी आपल्या घरामध्ये कधीही अशा पद्धतीची पदं ठेवली नाही, मग ह्यांना एवढी का गडबड होती? आणि मग स्वतःची माती करून मी म्हणतोय ना, तर हे पुत्र हट्टापोटी सगळं झालेलं आहे. आदित्य ठाकरेंनी पहिल्यांदा आणलं सीएम उद्धव उद्धवजी म्हणून काय करत होती, एक कर्तबगार नेता एकनाथ शिंदेच्या स्वरूपात त्या ठिकाणी काम करत होता, त्यांना पुढे करायला पाहिजे होतं. त्यांना केलं असतं जरा शिवसेना मोठ्या प्रमाणात वाढली दिसली असती, ठाकरे घराण्याचं नाव आहे तसं दिसलं असतं आणि रिमोट कंट्रोल म्हणून त्यांनी वापरायचं होतं. आणि हे आम्ही कधी मान्य केलं, आजही आम्ही कुठं ठाकरे घराण्याशी काय बोलतोय, पण अशा पद्धतीने जर निर्णय चुकत असतील, शिवसेना प्रमुखांना आम्ही दैवतच म्हणतोय, पण शिवसेना प्रमुखांचे पुत्र त्यांच्या पुत्रा हट्टा हट्टापोटी असे काही निर्णय घेत असतील तर यामुळे शिवसेना संपल्या, त्यांची संपली आहे शिवसेना. आज शिवसेना ही आम्ही आहे, शिवसेनेला आम्हाला स्वीकारलेलं आहे आणि म्हणून आमचा निर्णयच योग्य होता असंच म्हटलं पाहिजे.
evm संदर्भात पुरावे गोळा करा असे आदेश मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी दिलेत. राज्यभरात असलेल्या निवडणुकीचा आढावा गुरुवारी raj thackeray यांनी घेतला. बैठकीवेळी काही उमेदवारांनी मतमोजणीवर आक्षेप घेतल्याचं उमेदवारांनी सगळे अनुभव सांगितले. यापुढील मनसे निवडणुका जोमानं लढणार आहोत असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आज पुणे शहर या ठिकाणी संकल्प मंगलकार्य एक बैठक घेतली. या बैठकीला राज्यातले ब्याऐंशी उमेदवार होते, ब्याऐंशी उमेदवार होते. तसेच त्या त्या मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष होते, शहरात असेल तर तिथला उमेदवार व तिथला विभाग अध्यक्ष अशी मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित होती. आणि सगळ्यांना निवडणुकी संदर्भात विचारणा केली की बाबा निवडणूक कशी झाली, काय वाटतं काय नाही, या सगळ्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली. आणि या चर्चेतनं असं निष्पन्न झालं की बऱ्याच उमेदवारांनी तिथे तिथे राहतात, जिथे त्या त्या यादीत त्यांचं नाव आहे त्या यादीत त्यांना कमी मतं मिळालेली आहेत. काय काय मंडळी तर आमचे अशी आहेत की आमचे जे माजी आमदार आहेत राजू पाटील, ते ज्या गावात राहतात, अख्खं गाव त्यांचं आहे, अकराशे मताचं गाव आहे, आणि त्या गावामध्ये त्यांना एक सुद्धा मत मिळालं नाही. अशा अनेक उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ पुणे शहरामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये साईनाथ बाबरांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊन लगेच रिकाउंटिंगसाठी दिलं, तर पाच मशीन या रिकाउंटिंग काउंट होत असतात. पाच मशीन इथं रिकाउंट होत असतात. त्या पाच मशीन रिकाउंट झाल्या, त्या काउंटिंगमध्ये राष्ट्रवादी यांनी मागितली होती रिकाउंटिंग, परंतु साईनाथ बाबरांना पाच मशीनमध्ये हजार मतं जास्त मिळाली आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते त्यांना सहाशे मतं जास्त मिळाली. याचा अर्थ पाच मागितल्यानंतर एवढं होतं तर बाकी नंतर काय होईल? हा सगळा ट्रेंड हा वेगळा वेगळा आहे. बॅलेट पेपरच्या ज्यावेळेस पोस्टल वोटर चालू झाल्या तर पोस्टल वोटरला फ्लो दिसत होता की महाविकास आघाडीला हे मिळेल, पण ज्यावेळेस evm मशीन सुरुवात झाली मतदान मोजायला त्यावेळेस सगळे निकाल वेगवेगळे लागायला लागले. अशा अनेक शंका आमच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी सांगितल्या, काय काय त्यांचे अनुभव सांगितले, कशा प्रकारच्या निवडणुका झाल्या त्या सांगितल्या. सगळं आदरणीय राजसाहेबांनी या ठिकाणी सगळ्यांकडनं वन टू वन करून ऐकून घेतले. त्यानंतर आता पक्ष ठरवेल काय करायचं, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना भविष्यात भविष्य काळात येणाऱ्या सगळ्या निवडणुका परत लढायसाठी सज्ज होणार आहे. आणि यासाठी संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या संघटनेच्या प्रमुख नेत्यांना सगळ्यांना काही सूचना साहेबांनी केल्या आहेत की भविष्य काळात आपल्याला पक्षात कशा प्रकारे सगळं काम करायचंय. त्यामुळे या ठिकाणी आज ती बैठक अतिशय महत्वाची, अतिशय चांगली बैठक झाली आणि सगळ्या उमेदवारांनी त्यांच्या भावना या ठिकाणी प्रकट केल्या.
अचलपूर विधानसभा मतदारसंघातून प्रहार संघटनेचे अध्यक्ष bacchu kadu यांचा पराभव झालाय. या पराभवावर स्वतः bacchu kadu यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या पराभवाचं श्रेय राणा दाम्पत्यानं घेऊ नये. पूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदललंय. महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं आणि मी पडलो असतो तर राणाला श्रेय दिलं असतं, असा टोला bacchu kadu यांनी राणा दाम्पत्याला लगावलाय.
बिलकुल नाही. विनाकारण श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण पुऱ्या महाराष्ट्राचंच चित्र बदललं. महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं, मी पडलो असतो तर मग आम्ही राणाला श्रेय दिलं असतं. पण उगाच आम्ही पाहतोय श्रेय घेण्याच्या आपापलेले लोक, bacchu kadu को हमने गिराया, त्यांची अवकात नाही आहे आम्हाला पाळण्याची. असं तर तुम्ही सांगा का ही निवडणूक कुठली एखादा मतदारसंघ तुम्ही निवडा, मी तिथे उभा राहतो. तुम्ही बगर पार्टीत आणि मी बगर पार्टीत.
devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत यासाठी बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाशिम जिल्ह्यातील श्री क्षेत्र पोहरादेवी येथे होम हवन, महापूजा आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. माता जगदंबा आणि संत बाबनलाल महाराज महाशक्तीपीठ पोहरादेवीच्या वतीनं हा भव्य धार्मिक सोहळा ठाकरेंची शिवसेना सोडून भाजपमध्ये गेलेले महंत सुनील महाराज यांनी सपत्नीक होम हवन केलं. मुंबई आग्रा महामार्गावर तालुक्यातील सावळदे येथील एका हॉटेलच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करून त्याच्या खिशातून पैसे काढून संशयित हे पसार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संशयित चौघा जणांनी हॉटेल बंद झाल्यावर कर्मचाऱ्यास सिगरेट मागितली. कर्मचाऱ्यांना हॉटेल बंद झाल्याचं सांगितलं म्हणून त्यांना राग आला आणि या चौघांनी हॉटेल कर्मचाऱ्यास बेदम मारहाण केली. त्याचबरोबर त्याच्या खिशातील पैसे देखील काढून घेतले आणि त्यानंतर या चौघांनीही घटनास्थळावरून पोबारा केला.